शेतात चिखल बघ किती आहे. जसं जसं पुढं पुढं जाताव तसं चिखल भेटत जाते. नमस्कार गावाल्यानो, आणि तुमचा सर्वांचा परत एकदा थेट कोकणातून स्वागत. एक नवीन व्हिडिओ घेऊन येतोय मी Kokani Sanku. आणि आता सकाळची वेळ आहे आणि आता सकाळचे सव्वा दहा वाजलेत आणि गावाकडचे दिवस सध्या तर गावाकडेच आहे आणि गावाकडचं सुंदर आयुष्य जगतोय. आणि आज आता भरपूर दिवसापासून पाऊस पडत होता, पण आता कुठंसा पाऊस थांबला आहे. आता मी निघालो आहे भात कापायला. कोयती इला इला तर मी जातो भात कापायला. तर बघा आजचा ब्लॉग पूर्ण भरपूर दिवसांचा ब्लॉग येतोय, तर बघा लास्टपर्यंत नक्कीच. गावचं जीवन बघला. आणि आपला मांजर हा पण निघाला भात कापायला सोबत. आम्ही इकडं असं भात कापताव आणि पहिल्यांदा इथला भात कापून झाला की लगेच बॅटबॉल खेळायला सुरुवात व्हायची, पण आता पोरच नाही आहेत खेळायला, पीस पाडायला. आता एकदाचा भात कापून झाला की पीस पाडायला सुरुवात. अजून घरापासलाच कापताव भात, कारण जो खालाटीतला आहेत ना ते पाण्याचं शेत आहेत, भात कापतायत. हा मला टायगर हा पण भात कापायला. हा मांजर आपली पाठ कुठं सोडत नाही.
मग आगर शेकन वरडा वरडणार,
शांताबाई
आय ती वरडणारी आणि सगळीच मग तिला बोलतात.
भात कापायला ह्याला एक कोयती देस देस भात कापायला. आता सुका करकरीत सुकलाय आता. आजच्या दिवसात हा आणि तो कापायचा आहे आणि परत न्यायचा पण आहे. आज काही पाऊस क्लिअर आहे सर्व. का पटापट
काप ये तुम्ही का येत नाही तुला जमणार कापायला, याच्यात काप.
अहो माणूस आणला कापायला एक नवीन, ह्याला देस एक तिला.
कुणाची गाडी आली? हिलाची.
आता ह्या शेतातलं संपलाय भात कापून, आता तिकडे जाताव कापायला. हा पूर्ण पावसामुळं अर्धा कापला होता, पण पाऊस आला म्हणून तो तसाच राहिला होता पाण्यामुळं. आणि हा जो शेत आहे ना त्यात पाणी पण आहे, दिसतोय तर सुका करकरीत, पण ह्या इकडे ह्या पट्ट्याला असं पाणी बिणी आहे.
आणि ऊन पण आता कडकडीत चांगला पडला आहे. हा सुकाय ठेवला. आणि मी भात कसा कापतो दाखवायला आपल्या कॅमेरामॅन नाही ना, ह्यांना काही मोबाईल पकडायला येणार आहे. तर सुरुवात एक मार्गे तिकडून होते सुरुवात. आपला बिल्ला इकडे आहे बघा. आपल्या बिल्ल्याला आता ऊन लागलाय, मस्त एक सावलीत बसलाय आपला भात. असं सावली. आणि हा आता तोंडा कापून झालाय. आता आम्ही जातो दुसऱ्या तोंड्यात. सर्वजण
जाय तो.
तिकडचा कापून पूर्ण झाला, तर निघालो दुसऱ्या तोंड्यात, तिकडं कौलीत. चल लवकर. दुपारची वेळ आहे, दुपारचा कडकडीत ऊन पडलाय.
रुपया नाही होती.
इकडे सुकत घातलेला आहे भात.
कळशी इथेच ठेवावी ना.
हा खारकोंडीचा कोटा.
कळशीला आहे पाणी यायला सावली.
भात शाप करकरीत सुकलाय. अजून पाणी पण आहे.
पाणी आहे सर्वीकडे.
हो, पाणी आहे.
पाणी भेटेल.
उपलीचा पाणी आहे, उपलीचा पाणी आहे.
इथं इथं पाटीला ठेव.
अगं आलू आता घे.
शेतात चिखल बघ किती आहे.
भाकरी बरं.
जसं जसं पुढं पुढं जाताव तसं चिखल भेटत जातोय. पूर्ण शेतात पाणी आहे. पाय रापा रापा जात आहेत आणि वरना कडकडीत ऊन.
त्या जमिनीत
बघा पावसाने किती वाटोला गेलाय. आणि हा पाऊस जर असाच पडत राहिलाच ना अजून तर हा भात लोंबी पडून रुजले असत्या खाली. बराला पाऊस थांबलाय आणि ऊन पण एवढा कडकडीत पडतोय ना, ह्या उन्हान तापून ह्या लोंब्या आहेत ना त्या सुकून परत खाली पडणार आहेत. बघा एवढा चिखल आहे या शेतामध्ये, आम्ही भात सुकत पण घालू शकत नाही. आता आम्ही कौलं एवढं जमवणार आणि दुसऱ्या तोंडात नेऊन सुकत घालणार. एवढी बेकार परिस्थिती आली आता. बघा चिखल बघा किती आहे, पाय रपा रपा जात आहेत परपरीत.
योग्य
त्याच्यावर एक रशी आहे, ही एक रशी आहे. एक बांधलाय, एक बांधायचा आहे.
घ्या त्याचा चिमटा घ्या. तो एवढा सुका असता तर नाही. ती कवली घ्या घरात नाही खाली पण आहे ती मग आम्ही खाली एक कवली दिली ती बांधावली आहे त्यांच्या बाजूला नाही का.
कसले?
चायच फक्त.
नाही ऐकणारच नाही.
तुम्हाला मी नाही सांगत तुझी ना न पण भाजी कोण घेईल मला सांगतेस ते. घेतला नसेल.
ह्या शेतात पाणी आहे. आता इथला भात आम्ही दुसऱ्या शेतात नेता उचलून, इथे सुकत घालू शकत नाही.
तुझे हे इकडं.
बघा किती पाणी आहे. पावसाच्या वाटोला लावून ठेवला आहे. बघा भात इकडं सुकत घालायला आणला, तिकडं पाणी आहे म्हणून.